कंबरदुखी, गुडघेदुखी, हाडामध्ये कटकट आवाज हे सर्व आता गायब झालं. फक्त ही दोन औषधी पानं रोज तुम्हाला चावून खायला डॉक्टरांनी सांगितलंय. आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता घरच्या घरी बसून तुम्हाला तुमचे गुडघे दुखणे, कंबर दुखणे, तुमच्या कोणत्याही हाडामधून सकाळी झोपेतून उठल्या उठल्या कटकट असा आवाज येणं यावर सोपा उपाय आता सांगितलाय, जो उपाय तुम्ही घरबसल्या अगदी मोफतपणे करू शकता. आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता तुम्हाला अशा पाच झाडांची पानं आता दररोज सकाळी खायला सांगितले. फक्त तुम्हाला काहीही करायचं नाहीये. तुम्ही तुमच्या घराच्या भोवतालची ही जी पाच झाडं आहेत तर सकाळी उठल्या उठल्या ब्रश न करता, अंघोळ न करता फक्त उपाशी पोटी या पाच झाडांचं प्रत्येकी एक एक सकाळी पान चावून खायचं आहे. दिवसभर तुमची ठणका घालून बसलेली कंबरदुखी असेल, तुमचा गुडघा दुखत असेल, आपण झोपेतून उठल्या उठल्या आपले हाडे जशी कटकट अशी आवाज देतात तर ह्या हाडं सुद्धा आपोआप कटकट वाजायची बंद होणार आहेत. आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता ही महत्त्वाची माहिती सांगितली आहे. कोणत्या पाच झाडांची पानं दररोज एक अशी चावून तुम्हाला त्याचा रस गिळायचा आहे, नक्की बघायचंय. त्यामुळे तुमची कंबर दुखत असेल, तुमच्या हाडामधून कट कट असा आवाज येत असेल, गुडघे दुखत असतील तुमचे, तर हा महत्त्वाचा जालीम उपाय आता आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितला आहे. त्यामुळे तुम्ही जर या आजारामध्ये आता चिंतेमध्ये आहात आणि तुमच्याकडे खर्चायला पैसे सुद्धा नसतील तर घरच्या घरी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. एकतर बघा, एक रुपया पण खर्चून तुम्हाला करावं लागणार नाही, पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे तरच तुम्हाला समजणार आहे. हात दुखणे, पाय दुखणे, पाठ दुखत असेल, उठता बसता तुमच्या हाडामधून कट कट असा आवाज येणं असेल तर हा आवाज येणारा पूर्णपणे बंद होणार. पाच आयुर्वेदिक औषध घरगुती पदार्थातून बनवा, हाडांच्या सर्व समस्या दूर पळवा. व्हिडिओमध्ये चार ते पाच असे घरगुती उपाय सांगण्यात आलेले आहेत की जे केल्यानंतर हाडांच्या संदर्भातील सर्व आजार बरे होण्यासाठी आता तुम्हाला मदत मिळेल. आयुर्वेदिक हा फॉर्म्युला असल्यामुळे याचा साईड इफेक्ट तर अजिबात होत नाही, पण हे खूप पॉवरफुल देखील आहे. मित्रांनो, उठता बसताना तुमच्या हाडांमधून कट कट असा आवाज येणं, थोडंसं चालल्यानंतर तुमचं पाय दुखणं, थोडंसं काम केल्यानंतर तुमचं पाठ दुखणे, कंबर दुखणे, आता बघा वयामानानं संधिवातासारखा त्रास होणं, गुडघेदुखीचा त्रास, अशा त्रासांना आता कायमचं बाय बाय करा. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिटेल्समध्ये माहिती जाणून घेणार आहोत की हाडांच्या संदर्भातील म्हणजे हाडाचा आवाज येणं म्हणजे तुम्हाला माहीत असेल, सकाळी झोपेतून उठल्या उठल्या उठताना आपल्या हाडांमधून कट कट असा आवाज येतो किंवा इतर दुखण्याचं काय कारण असतं, यासाठी तुम्हाला आता काय काय काळजी घ्यायची आहे. व्हिडिओच्या शेवटी असे काही घरगुती चार ते पाच उपाय आहेत, या व्हिडिओच्या माध्यमातून आयुर्वेदिक फॉर्म्युले आहेत तर ते सांगण्यात आलेले आहेत. खूप पॉवरफुल देखील हे फॉर्म्युले आहेत, याचा उपयोग करून तुम्ही तुमच्या हाडाचे प्रॉब्लेम आता दूर करू शकता.
तर बघा, हाडांच्या संदर्भातील आजारावर घरगुती उपाय मित्रांनो तुम्ही करतच नाही. बघा काय सांगितलंय आयुर्वेदिक डॉक्टरांनी. आता हाडांच्या संदर्भातील आजारावर घरगुती उपाय तुम्ही कधीच करत नाही. तुम्ही थोडं तुमचं गुडघं दुखायला लागलं किंवा पाठ तुमची दुखायला लागली किंवा कंबर दुखायला लागली की लगेच दवाखान्याला जात असता. परंतु तुम्हाला माहीतच असेल, आजकाल आपल्या दवाखान्यात गेल्यावर हात जरी डॉक्टरांनी लावला तरी डॉक्टर हे पाचशे रुपये कमीत कमी फी घेतात. तर यासाठी आयुर्वेदिक डॉक्टर आपल्यासाठी खास जालीम उपाय घेऊन येत असतात. आता हाडांच्या कोणत्याही प्रॉब्लेमसाठी तुम्ही तुमच्या घराच्या शेजारची अशी काही झाडं असतात ज्याबद्दल तुम्हाला आपल्याला कोणालाच याबद्दल काहीच माहिती नसतं. त्या पाच झाडांची प्रत्येकी एक एक अशी पाच पानं बघा. दररोज सकाळी उठल्या उठल्या ब्रश न करता तुम्हाला चावून खायचा आहे, त्याचा रस गिळायचा आहे. तर बघा मग कोणत्या झाडाची पानं आहेत आणि कोणती पाच पानं तुम्हाला सकाळी उठल्यावर खायचं आहे. तर बघा, आयुर्वेदिक डॉक्टरांनी ही महत्त्वाची माहिती दिली आहे. यामध्ये जी पाच आयुर्वेदिक औषधाची पानं आहेत तर यामध्ये शेवटची दोन पानं इतकी जबरदस्त आहेत की ज्यामुळे सकाळी उठल्यावर तुमच्या हाडांमध्ये, गुडघ्यामध्ये जो काही कटकट असा आवाज येतो तर तो आवाज शंभर टक्के थांबणार आहे. कारण या पानामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं. या पानामध्ये आपल्या शरीरामध्ये अशक्तपणा घालवायची ताकद असते. याबद्दल मित्रांनो तुम्हाला काहीच माहीत नसतं. आयुर्वेदिक डॉक्टर हे कायम सांगत असतात, पण आजकाल आयुर्वेदिक डॉक्टर कमी झाले आहेत. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती जी आहे ती तर एक वयस्कर आयुर्वेदिक डॉक्टरांनी सांगितलंय, ज्याचं वय सध्याला एकशे दोन वर्ष आहे. तर ते अजून पण एकदम खणखणीत ठणठणीत आहेत, कारण ते कोणत्याही दवाखान्यात जात नाहीत, घरी बसून सर्व आजारांचा घरामध्ये उपचार करतात. तर तुम्हाला पण पैसा खर्चायचा नसेल किंवा पैसा खर्च तुमच्याजवळ करण्यासाठी नसेल, तर असं तुम्हाला वाटत असेल की अजिबात तुम्हाला पैसा खर्चू द्यायचा नसेल, तर घरातल्या घरातच तुमचा गुडघेदुखीचा आजार असेल, कंबरदुखीचा आजार असेल किंवा तुमची पाठ जर दुखत असेल, तुमच्या हाडांमधून सकाळी उठल्या उठल्या झोपेतून कटकट असा आवाज येत असेल, तर हा आजार घरातल्या घरातच तुम्हाला नीट आता कसा करायचा आहे बघा. नेमकं याबद्दल तुम्हाला आयुर्वेदिक डॉक्टरांनी काय सांगितलंय बघा. तुम्हाला याचं पालन कसं करायचं आहे बघा. आजकाल तरुण मुलांमध्ये मित्रांनो किंवा तरुण लोकांमध्ये हाडांचा आजार म्हणजे तुम्हाला माहीत आहे, उठता बसता आता हाडामध्ये कटकट असा आवाज हा येत असतो. ही एक समस्या आता नॉर्मल झालेली आहे. आता हाडामधून कटकट आवाज येणं, चालताना आवाज येणं, उठल्यानंतर हाडामधून तुमचा आवाज येणं, बसताना सुद्धा आवाज येणं, गुडघ्यामधून, कोपऱ्यामधून किंवा गोठ्या पायाच्या गोट्यापाशी आवाज येणं, ही गोष्ट आता कॉमन झाली आहे. पण या आवाजामागचं नेमकं कारण काय आहे आणि या आवाजामुळे काय होतं, तुमच्या शरीरावर काय इफेक्ट पडतो, त्या आवाजाचं नेमकं लक्षण तरी काय बघा. आयुर्वेदिक डॉक्टर म्हणतात की तुमच्या ठराविक वेळेनंतर हा कटकट आवाज येणं ठीक आहे, पण जर तुमचं वय वर्ष कमीच असेल आणि जर त्यामध्ये तुमचा आता बघा, तुम्हाला हा कटकट आवाज हाडांमधून येत असेल तर तुमच्या शरीरावरती पुढे जाऊन गंभीर परिणाम होऊ शकतात. त्यामुळं यावर वेळेच उपाय केला तर बरं, नाहीतर तुम्हाला याचा त्रास पुढे जाऊन मोठा सहन करावा लागणार आहे. तर बघा, तुमचं वय जर तीसच्या वर असेल, तुम्हाला कुठलाही त्रास होत असेल, जर कुठलंही हाड तुमचं दुखत असेल किंवा कुठले पायाचे तुमचे गोटे वगैरे सुजत असतील तर ते समजून घ्यायचंय. हे खूप तुमच्यासाठी डेंजर आहे, कारण आता जर तुम्ही हे पाच पानं जर खाऊन तुमचं शरीर तंदुरुस्त नाही ठेवलं तर मित्रांनो बघा, एक रुपया पण तुम्हाला हे खर्च करावं लागणार आहे. पण तुमच्या घराच्या शेजारचं हे पान आहे ते तर तुम्ही चावून खायचंय. तुम्ही यावेळेस जर हा उपाय केला नाही तर पुढे आजार हा खूप गंभीर वाढतो की तुमची कंबर तुम्हाला उठू पण देणार नाही, बसू पण देणार नाही, तुमचे गुडघे पण तुम्हाला चालू देणार नाही. त्यामुळे तुम्ही दवाखान्याचे औषध न घेता, इतके पैसे खर्च न करता मोफत आयुर्वेदिक डॉक्टरांनी ही जी माहिती सांगितली आहे ती पाळायची आहे. मोफत मिळते म्हटल्यावर मित्रांनो ते खाऊन तुमचं शरीर एकदम तंदुरुस्त आणि टणटणीत नक्की ठेवायचं आहे. तर मग आता तुम्ही म्हणाल की नेमकी कोणती पानं खायची आहेत आणि ती झाडाची पानं कधी खायची आहेत, नेमकं कोणत्या झाडाची पानं आहेत, तर बघा याची संपूर्ण माहिती एका आयुर्वेदिक डॉक्टरांनी आता आम्हाला सांगितली आहे, तीच माहिती आम्ही तुम्हाला सांगत आहोत. त्यासाठी तुम्ही एक काम करायचं आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतरच तुम्हाला हे व्यवस्थित समजणार आहे. आता बघा मित्रांनो, तुमच्या शरीरामधून कोणताही पार्टमधून जर तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यावर कटकट असा आवाज येत असेल तर त्याला कसं थांबवायचं आणि याबद्दल आयुर्वेदिक डॉक्टरांनी काय माहिती सांगितली आहे तर बघा. यानंतर लगेचच ही माहिती आता कटकट आवाज का येतो, याचं थांबणं कसं थांबवायचं आहे ते सांगते. त्यानंतर लगेचच आपण कोणत्या झाडाचे पाच पानं खायचे आहेत ते सांगते. तर बघा, शरीरामधून तुमच्या जर कटकट असा आवाज येत असेल तर बघा शरीरामध्ये कटकट आवाज तेव्हाच येतो ज्यावेळी आपल्या शरीरातील कॅल्शियम पूर्णपणे संपलेलं असतं. यासाठी मित्रांनो आता तुम्हाला काय करायचंय, देशी काळा गूळ जो बाजारात मिळतो तर तो देशी गूळ घ्याय खायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यासोबत सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला थोडे देशी शेंगदाणे जे असतात ते तर खायचे आहेत. शरीरामधून कटकट असा आवाज येणं बंद करण्यासाठी पहिला पदार्थ खायचा आहे तो म्हणजे काळा गूळ आणि शेंगदाणा. त्यानंतर दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे तुम्हाला सुकलेले खारीक, म्हणजे ते सुकलेले खारीक असतात ते आणि वाळलेले खोबरे हे तुम्हाला एकत्र करून खायचं आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. त्यानंतर तुम्हाला एक सोपा उपाय करायचा आहे तो म्हणजे मित्रांनो तुम्ही रात्री झोपताना म्हणजे झोपण्याच्या आधी अर्धा तास थोडंसं हळद टाकून तुम्हाला दूध प्यायचं आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात ताकद असते, यामुळे तुम्हाला अशक्तपणा येत नाही. त्यानंतर तुम्हाला रात्री एका डब्यामध्ये थोडीशी मटकी, थोडेसे शेंगदाणे, मूग आणि हरभरे हे रात्री थोड्याशा पाण्यामध्ये तुम्हाला आता एका डब्यामध्ये घालून थोडंसं भिजू पाणी घालून भिजू घालायचं आहे. हे भिजू घातल्यानंतर तुम्ही सकाळी हा डबा उघडायचा आहे आणि हे भिजवलेले जे कडधान्य आहेत तर ते सकाळी सकाळी तुम्हाला हे गूळ आणि कडधान्य एकत्र करून खायचं आहे. त्यामुळं मित्रांनो तुमच्या शरीरामध्ये भरपूर प्रमाणात फायबर मिळतं, कॅल्शियम मिळतं, तुमच्या शरीरामध्ये एक प्रकारची ताकद टिकून राहते. शरीरामध्ये जर तुमच्या कॅल्शियम तुम्हाला मिळालं तर तुमच्या शरीरामधून हाडांमधून असा कटकट आवाज येणं त्या ठिकाणी थांबू शकतं. तर बघा आता तुम्हाला कोणत्या पाच झाडांची पानं सकाळी उठल्याबरोबर चावून खायची आहेत त्याची नावं सांगते. बघा आता यामध्ये सर्वात मोठं महत्त्वाचं पातरीची भाजी. तुम्ही मित्रांनो कधीतरी ऐकलं असेल, काळ्या मातीमध्ये पिकणारी पातरीची भाजी. ही भाजी तोडल्यानंतर दुधासारखा पदार्थ जो निघतो तो त्या ठिकाणी निघत असतो. बाजारामध्ये एखादा शेतकरी ही भाजी घेऊन नक्की बसतो. कोणाजवळही लवकर भाजी मिळत नाही, परंतु तुम्हाला बाजारामध्ये तुमच्या जवळच्या आठवडी बाजार जो असतो तर त्या ठिकाणी जाऊन शोधायचं आहे. नाव लक्षात ठेवा, पातरीची भाजी. यामध्ये भरपूर प्रमाणात ताकद असतं, जे खाल्ल्यानंतर तुमच्या कमरेचा त्रास असेल किंवा कोणत्याही हाडांचा आजार असेल यामध्ये बरा होण्यासाठी तुम्हाला खूपच फायदेशीर ठरतो. यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे तुम्हाला तांदळाची भाजी. तर मित्रांनो या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या देशी भाज्या आहेत. यामधून तुम्हाला इतकी फास्ट ताकद मिळते ज्यामुळे तुमच्या कमरेचा आजार असतील, गुडघेदुखी असतील, पाठदुखी असेल ती बरी होण्यासाठी तुम्हाला फायदा मिळतो. परंतु आजकाल या ज्या भाज्या आहेत त्या कमी प्रमाणात मिळतात. तुम्ही एखादा शेतकरी बाजारामध्ये कुठं बसलेला आहे का हे पाहायचंय, शोधायचंय, व्यवस्थित त्या ठिकाणाहून ही भाजी विकत घेऊन यायची आहे आणि ही भाजी दररोज करून तुम्हाला खायची आहे. सलग आठ दिवस तुम्ही केल्यानंतर तुम्हाला हा आजार जो आहे तो पूर्णपणे नक्कीच तुमच्या शरीरातून गायब झालेला दिसणार आहे. त्यानंतरची पुढची भाजी जी आहे तर ती म्हणजे अंबाडीची भाजी. या अंबाडीच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतं, कॅल्शियम असतं, ज्यामुळे तुमच्या शरीरामध्ये एक वेगळ्या प्रकारचं प्रोटीन आणि कॅल्शियम त्या ठिकाणी मिळत असतं. त्यामुळे अंबाडीची भाजी तुमच्या शरीरासाठी खूप चांगली आहे. त्यामुळे तुमच्या हाडांचे आजार सुद्धा लवकर बरे होण्यास ही भाजी खाल्ल्यानं मदत होते. त्यानंतर बघा पुढची भाजी आहे ती सगळीकडे भेटते, ती म्हणजे शेपूची भाजी आणि मेथीची भाजी. तर या भाज्या तुमच्या आरोग्यासाठी इतक्या चांगल्या आहेत की तुम्ही याचा विचार सुद्धा कधी करत नाही. आजकाल या भाज्या जास्त प्रमाणात खात नाहीत. आजकालचे लोक कधी भजी, वडापाव अशा तळलेल्या पदार्थांवरती जास्त भर देतात. त्यामुळे तुमच्या शरीरातील कॅल्शियम पूर्णपणे नष्ट होते. शरीरामध्ये पाठदुखी, kambardukhi, गुडघेदुखी यांसारखे आजार यामुळे होऊ लागतात. यामुळे भजी, वडापाव, पिझ्झा अशा तळलेल्या फास्ट फूडवर अजिबात भर देऊ नका. हे अजिबात खाऊ नका. तुम्ही या ज्या भाज्या सांगितल्या आहेत त्याच भाज्या खावा. यामुळे तुम्ही ज्या भाज्या खाण्यावर जास्त भर द्यावा असं आयुर्वेदिक डॉक्टरांचं स्पष्टपणे म्हणणं आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर हाडांचा आजार असेल तर या भाज्या तुम्ही नक्की खाव्यात, यामुळं तुमच्या आजारावर नक्कीच मात होईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या A S A Marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.